आपली एक प्रतिमा तयार होत असते. एक गोष्ट मात्र आपल्या सगळ्यांना माहिती आहे की हे समजण्याची समाजाची कुवत आहे की कोण व्यक्ती चांगलं वागतोय आणि कोण व्यक्ती वाईट वागतोय, चांगल्या गोष्टी कोणत्या आणि वाईट गोष्टी कोणत्या, समाजाला उपयोगी असणाऱ्या व्यक्ती कोणत्या, गोष्टी कोणत्या आहे. आज आपल्या समाजामध्ये, पारिवारिक जीवनामध्ये, सामाजिक जीवनामध्ये, राष्ट्रीय जीवनामध्ये, राजकीय जीवनामध्ये, व्यक्तिगत जीवना जीवनामध्ये मान, सन्मान, प्रतिष्ठा, ताण, तणाव, अभिनिवेश याचं मिश्रण आहे. आणि या सगळ्या कोलाहलमध्ये आपण नेमकं कसा विचार केला पाहिजे आणि हा विचार करत असताना या सगळ्या समस्यांमध्ये वावरत असताना आपलं मन, आत्मा आणि शरीर या सगळ्यांना एकत्रित करून आपण पुढे मार्गक्रमण कसं केलं पाहिजे, हाच खरं म्हणजे मिलियन डॉलरचा प्रश्न आहे. आणि हे सगळं मार्गदर्शन जे आहे हे तेच लोक देऊ शकतात की जे समाज जीवनाचा अनेक वर्ष विचार करतात, चिंतन करतात, त्यांच्या अनुभवातून ते दिशादर्शन मिळू शकतात. स्वर्गीय दत्तोपंत ठेंगडींचं एक प्रसिद्ध वाक्य मला नेहमी आठवतं. ते असं म्हणायचे की every politician thinks about his next election, but every socio economic reformer thinks from century to century. समाज बदलवण्याकरता शॉर्टकट नाही आहे आणि त्याच्यात काही एखाद्या मेकॅनिकल मशीनमध्ये कुठलं मटेरियल टाकल्यावर, प्रक्रिया केल्यावर मग त्याच्यातून काहीतरी ढाच्यात टाकून मग त्याचा काहीतरी साच्यातून निघालेली वस्तू बाहेर निघणं असं काही माणसाचं नाही आहे. माणूस हा त्याला जीवन आहे, प्राण आहे, त्यामुळे स्वाभाविकपणे माणसाचा विचार केवळ वस्तूसारखा काही करता येत नाही. मग माणसाचा विचार कसा केला पाहिजे याच्याकरता माणसाच्या व्यक्तिमत्वावर, मन, आत्मा आणि शरीर या तिघांवर आपल्यावर विविध प्रकारच्या प्रसंगातून, विचारातून, भाषणातून, कृतीतून समाज जीवनामध्ये आपल्यावर काही परिणाम होत असतो आणि हा परिणाम खूप मोठा आहे. साहित्यिकांनी लिहिलेल्या साहित्यांमधून, कवींनी लिहिलेल्या कवितांमधून, संगीताच्या स्वरामधून, उत्तम वक्तृत्वामधून आणि विशेषतः समाज जीवनामध्ये हसत, चालत, बोलत आपण जे शिकत असतो त्यातून आपल्या मनावर, आपल्या व्यक्तिमत्वावर अनेक प्रकारचे परिणाम होत असतात.
आपल्या इथे जीवनमूल्य ही गोष्ट याची बऱ्याच वेळा चर्चा होत असते. आपल्याला जसं मगाशी मी म्हटलं की चांगलं काय आहे आणि वाईट काय आहे हे समाजाला, समाजातल्या माणसांना बाय अँड लार्ज माहिती आहे, पण त्या माहीत असूनही ते सगळं चांगलंच वागतील असं नाही आहे. कारण त्या व्यक्तिमत्वाला जे संस्कार मिळालेले आहेत, जी प्रेरणा मिळालेली आहे, जे विचार मिळालेले आहेत, ज्यातून ज्यांचं मन ज्या प्रकारे बदललेलं आहे त्या त्या प्र बदलाप्रमाणे त्याचे परिणाम तुम्हाला त्या व्यक्तीवर दिसून येतात. सेवा, संवेदनशीलता, सहनशीलता, सर्वसमावेशकता या सगळ्या अनेक अशा गोष्टी आहेत ज्या आपल्या व्हॅल्यूजमध्ये येतात. मिळून काम करण्याची पद्धत असेल, अहंकार, उन्माद, ॲरोगन्स याचा काय आहे आपल्या लक्षात आहे, पण नम्रता, शालीनता, सहजता, सहृदयता हे काय आहे आपल्याला माहिती आहे. परंतु ही जी काही चांगली गुण आहे याची एक प्रकारे यादी करून, यादी याकरता की हा सोपा शब्द आहे की याची यादी करून ती सगळे गुण आपल्या व्यक्तिमत्वात आहे की नाही याचा आपण आत्मपरीक्षण करू शकतो. बरेचसे गुण आपल्यामध्ये नाही आहेत आणि ते गुण आपल्या व्यक्तिमत्वामध्ये निर्माण करण्याकरता जे अनेक प्रयोग आहेत त्यातूनच हे विशेषतः मन, आत्मा, शरीर याला योग्य दिशा, योग्य विचार, योग्य दिशेने नेण्याचा प्रयत्न करणारं हे मनशक्तीचा हा प्रयत्न आहे. आणि हा प्रयत्न जो आहे याच्यामध्ये चिंतन हा याचा आधार आहे. कधीकधी स्वाभाविकपणे राग एखाद्या गोष्टीबद्दल येतो, चीड निर्माण होते, तेव्हा कुठेतरी आपल्या मनात दुसरी गोष्ट आपल्याला सांगते की शांत राहा, चिडू नको. खरं म्हणजे चीड येणं हा नैसर्गिकरित्या आपल्यातला उसवून येणारा एखादा उन्माद आहे, पण त्याचबरोबर दुसऱ्या बाजूने मन आपल्याला एक संदेश देतं की अरे शांत राहा, काही बोलू नको, कशा करता बोलतो, बोलून काय होणार आहे, शांतपणे नीट त्याला समजून सांग. म्हणजे दोन्ही गोष्टीचं कधीकधी संघर्ष आपल्या मनामध्ये होत असतो, पण आपल्या मनाने दरवेळा चांगला चांगल्या दृष्टीने विचार केला पाहिजे आणि चांगल्या दृष्टीने त्यांनी मनाने पुढे प्रवास केला पाहिजे. हा मनाचा प्रवास व्यक्तीच्या प्रवासाशी संबंधित आहे आणि व्यक्तीचा प्रवास हा समाज आणि राष्ट्राच्या एकंदर त्याच्या जीवनाशी निगडीत आहे. आणि त्यामुळे प्रत्येक माणूस जो आहे ज्याला आपण गुणदोषाचे स्वीकारलेला आहे त्या माणसाच्या व्यक्तिमत्वामध्ये त्याच्या विशेषतः मनामध्ये जी शक्ती आहे त्याला काही लोक असं म्हणतात की आत्मा आहे, शरीर आहे, मन आहे. आता हे सगळे वेगवेगळ्या गोष्टी ज्या आहेत याच्यामध्ये चांगले विचार, चांगले संस्कार हे या तिन्ही गोष्टीवर परिणाम करत असतात.
आणि त्यातून आपल्याला जे सुचतं त्यातून आपण चांगलं काम करत असतो, मदत करत असतो. आपल्यातली संवेदनशीलता जागृत होते, जबाबदारी जा जागरूक होते, सगळ्यांबद्दलचा कळवळा निर्माण होतो आणि ते जेव्हा निर्माण झालं त्याप्रमाणे आपण वागतो आणि मग समाज त्या चांगल्या गोष्टीची दखल पण घेत असतो. म्हणजे स्पष्टच बोलायचं झालं तर मानवीय जे व्यक्तिमत्व आहे याच्यावर चांगल्या विचाराचा संस्कार हा निर्माण केल्यामुळे त्याच्या जीवनामध्ये, व्यक्तिगत जीवनामध्ये त्याची चाल चलन व्यवहार आणि चरित्रामध्ये त्याचा फरक पडतो. आपल्या सगळ्यांना ज्या जसा समाज घडवायचा आहे, जसं राष्ट्र घडवायचं आहे, त्याच्या अनुरूप आपल्याला कशी माणसं घडवली पाहिजे, कसा समाज घडवला पाहिजे याची गरज आहे. आज आपल्या विश्वामध्ये अधिकारवादी आणि विस्तारवादी शक्ती या ताकदवान आहेत आणि त्यामुळे सगळीकडे संघर्षाचं वातावरण आहे. भगवान गौतम बुद्धांनी आपल्या देशामध्ये आपलं हे भाग्य आहे की प्रभू रामचंद्र असो, भगवान श्रीकृष्ण असो, भगवान गौतम बुद्ध असो, भगवान महावीर असो, या सगळ्यांनी त्यांच्या विचाराच्या अनुकूल आपल्याला एक दिशा दिलेली आहे आणि या दिशेमध्ये आपल्या सगळ्या इतिहास, संस्कृती आणि विरासत या तिघांच्या माध्यमातून आपल्याला जी विरासत मिळालेली आहे त्या विरासतीमध्ये आपली जीवनमूल्य आणि संस्कार याचं खूप मोठं महत्त्व आहे. जी मूल्य आणि संस्कार आहेत ही याचं सातत्याने या सगळ्या गोष्टीचं अध्ययन केल्यामुळे, चिंतन केल्यामुळे, आपण याला ग्रहण करण्याचा प्रयत्न केल्यामुळे याचा थेट परिणाम आपल्या व्यक्तिमत्वावर, आपल्या मनावर, शरीरावर, आत्म्यावर, मनावर झाला त्याचा परिणाम स्वाभाविक आपल्या वागण्यातून व्यक्त होत असतो. त्यामुळे हे जे मनशक्तीचा जो आपला कार्यक्रम आहे हा उत्तम समाजाची रचना की ज्या समाजामध्ये आपण काय आवश्यकता आहे, कशी माणसं असली पाहिजे याचा जो विचार केलेला आहे त्याच्या अनुरूप आपण ती माणसं घडवण्याचा, संस्कारित करण्याचा प्रयत्न या प्रकार या प्रकारच्या कार्याकरता असणारं व्यासपीठ म्हणजे हे मनशक्ती आहे. आणि हेच कार्य स्वामी विज्ञानानंद यांनी, ते आध्यात्मिक व्यक्तिमत्व नव्हतं पण समाजाच्या समस्यांचा, प्रश्नांचा अभ्यास करून समाजाच्या कल्याणाकरता त्यांनी एक दिशा देण्याकरता हे चिंतन आपल्यासमोर मनशक्तीच्या रूपाने ठेवलं. पण हे केवळ पुस्तक वाचल्यानंतर किंवा चांगलं बघितल्यानंतर परिणाम होतो तेवढापुरतं नाही आहे, कारण तो परिणामही कधीकधी दिसतो आपल्याला. उत्तम चित्रपट बघितल्यावर माणूस अनेक वेळ, अनेक काळ अस्वस्थ असतो, कारण त्या चित्रपटातली दृश्य, त्यातली ताणतणावाचे प्रसंग, त्यातून घडणारं नाट्य, त्यातून कधीकधी चुकीचं अनुकरण केल्यामुळे आपल्या मनात निर्माण होणारा क्रोध आणि त्यातून एखाद्या व्यक्तीमध्ये त्या सगळ्यावर मात करून त्याची उत्तम वागणूक आणि व्यवहार, या सगळ्यांचा परिणाम आपल्यावर होत असतो. चांगलं गीत गायल्याने, चांगलं चित्रपट पाहिल्याने, चांगलं पुस्तक वाचल्याने, चांगलं भाषण ऐकल्याने, चांगलं शिक्षकांनी शिकवल्याने याचा परिणाम काही ना काही प्रमाणावर होत असतो. आणि प्रत्येक माणसावर तो परिणाम किती प्रमाणात होतो हे त्या माणसाच्या बेसिक एकंदर त्याची जो स्वभाव आहे त्या तो किती स्वीकारतो किती स्वीकारत नाही याच्यावर ते अवलंबून आहे. एक प्रकारे राष्ट्रीय पुनर्निर्माणाचं काम आहे. आणि डॉक्टर हेडगेवारांनी असाच विचार केला होता. त्यांनी विचार असा केला की आपल्या देशामध्ये आपला देश पराक्रमी होता, अनेक राजे होते, त्यांच्याजवळ शौर्य होतं, शक्ती होती, पण कलकत्त्यामध्ये व्यापार करणाऱ्या इंग्रजांनी व्यापार करता करता संपूर्ण देश पराक्रांत केला आणि इथे युनियन जॅक आपल्या देशावर फडकवला. त्यांनी विचार केला याचं कारण काय? कारण आपल्या समाजामध्ये राज्य वेगवेगळे होते, त्यांची आपसात भांडणं होती, एकवाक्यता नव्हती, एकता नव्हती, संघर्ष होता आणि त्यांच्यातल्या आपापसातल्या संघर्षाचा फायदा इंग्रजांनी घेतला. एकाला हरवण्याकरता दुसऱ्याचा उपयोग केला आणि अशा प्रकारे सगळ्या आपल्या भारतीय इतिहासाला एक प्रकारे सगळ्या राजांना पराभूत करून त्यांनी आपली सत्ता या ठिकाणी प्रस्थापित केली. तेव्हा डॉक्टरांनी असं मानलं की आपल्याला पहिले सुसंघटित, संस्कारित, शक्तिशाली भारतीय समाज म्हणजे हिंदू समाज उभा केला पाहिजे. हे डॉक्टरांचं चिंतन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्थापनेमागे होतं. आणि या समा या चिंतनामधून आपण असे स्वयंसेवक आणि कार्यकर्ते उभे करू की आपला समाज शक्तिशाली होईल, सज्जनांचं रक्षण करणारा तो समाज राहील, दुर्जनांचा विरोध करणारा राहील आणि या समाजामध्ये जे जीवनमूल्य आहेत, जे उत्तम गुण आहेत, ते या समाजाचा घटक असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीमध्ये आपण निर्माण करून एक युगानुकूल आणि राष्ट्रानुकूल उत्तम समाज, संघटित समाज निर्माण करू, असं त्यांचं स्वप्न होतं. मुळामध्ये या सगळ्यांच्या मागे भविष्यातला भारत, भविष्यातला समाज आणि भविष्यामधले आपल्या सगळ्यांना जे अचीव करायचं आहे, उद्दिष्ट पूर्ण करायचं आहे, त्याकरता काय काय करण्याची आवश्यकता आहे. सेवा करण्याची आवश्यकता आहे. समाजातले जे शोषित आहे, पीडित आहे, दलित आहेत, सामाजिक आर्थिक शैक्षणिक दृष्टीने मागासलेले आहेत, त्या सगळ्यांचा विकास होऊन त्यांना रोटी, कपडा आणि मकान मिळून ते समाजाच्या बरोबरीत सन्मानाने जगली पाहिजे.
जात, पंथ, धर्म, भाषा, सेक्स याच्या आधारावर कोणी डिस्क्रिमिनेट होता कामा नये. आपला सगळ्यांमध्ये संवेदनशीलता असली पाहिजे. हा समाज एकसंघ असला पाहिजे. पण हे सांगणं शक्य आहे, पण हे शक्य केव्हा होईल की अशाच प्रकारे वागणारा प्रत्येक माणूस, समाजातला घटक जेव्हा निर्माण होईल तेव्हा हे करणं शक्य होईल. आणि त्यामुळे हे काम कठीण आहे पण असंभव नाही आहे. आणि हे काम भाषणातून होण्यापेक्षा हे काम कृतीतून होणार आहे. आणि कृतीतून करण्याकरता प्रेरणा देण्याचं काम हे प्रशिक्षण, प्रबोधन आणि विशेषतः या टार्गेटला, या उद्दिष्टाला पूर्ण करण्याकरता जे संशोधन करून आपण जे संस्कार आपल्या सगळ्यांच्या विशेषतः बालमनावर करणं जास्त सोपी आहे, पण हळू सगळ्यांवरच ते संस्कार करून त्यांना मनशांती पण मिळाली पाहिजे, मानसिक शक्ती पण उत्तम असली पाहिजे, शारीरिक स्थिती पण उत्तम असली पाहिजे, संतुलित चाल चलन व्यवहार आणि चरित्र जे आहे ते कसं असलं पाहिजे. आणि त्याकरता आपल्या वागण्यात, आपल्या बोलण्यात, चाल चलन व्यवहार आणि चरित्रात आपला समतोल ठेवून आपण आपलं व्यक्तिमत्व त्या अनुकूल कसं बनवलं पाहिजे, हाच खऱ्या अर्थाने आपल्या सगळ्यांच्या समोरचा अजेंडा आहे. आणि त्या अनुषंगाने उत्तम शिक्षक कसा असेल, उत्तम विद्यार्थी कसा असेल, उत्तम पालक कसा असेल, उत्तम शासकीय सेवक कसा असेल, उत्तम सामाजिक कार्यकर्ता कसा असेल, त्याचबरोबर आता अनेक गोष्टी आहेत की ज्या उत्तम प्रत्येक क्षेत्रामध्ये आहे. की एक नर्स आहे ती सेवाभावी सुस्वभावी कशी असली पाहिजे. या छोट्या छोट्या प्रत्येक व्यक्तीला आपण समाजाच्या दृष्टीने त्याला कसं उत्तम बनवलं पाहिजे, ज्यामध्ये त्याचं व्यक्तिमत्व हे समाजामध्ये जसं दुधामध्ये साखरेचा खडा टाकल्यावर तो विरघळून जातो, तसं समाजाच्या याच्यामध्ये तो विरघळून जाऊन समाजाला उत्तम शक्ती, उत्तम प्रेरणा आणि उत्तम गुणाचा परिचय देणारा असला पाहिजे. हा जो प्रयत्न आहे हा मला वाटतं की खूप वर्षानुवर्ष चालणार आहे, याला शॉर्टकट नाही आहे. कारण दत्तोपंत ठेंगडी असं जे म्हणायचे ते त्यांचं दुसरं वाक्य मला नेहमी लक्षात असतं, ते म्हणजे <coughs> शॉर्टकट कट you short. त्यामुळे हे काही कुठे फास्ट फूडसारखं लगेच केलं आणि तयार केलं, पॅक केलं आणि विकलं असं काही होणार नाही. सेवाभावी वृत्ती ही बाजारात विकत नाही मिळत, किलोच्या भावाने किंवा पैशाने विकत घेता येणारी नाही आहे. निरपेक्ष निष्ठा ही कुठे आपल्याला विकत मिळणार नाही आहे. त्यामुळे हे याचा संबंध तत्त्वज्ञानाशी आहे आणि या तत्त्वज्ञानाचा संबंध संस्काराशी आहे आणि संस्काराचा संबंध जो आहे तो अशा थोर व्यक्तींच्या व्यवहारातून मार्गदर्शन घेऊन, प्रेरणा घेऊन ते आपल्या जीवनात अनुकरण करून आपलं जीवन त्याप्रमाणे बदलवण्याकरता आपल्या सगळ्यांना त्याचा, आपल्यासारख्या सामान्य माणसांना त्याच्याकरता उपयोग करायचा आहे. त्यामुळे पन्नास वर्षाचा अर्धशतक एखाद्या एखादी संस्था दीर्घकाळ लोकांना संघटित करणं, त्यांना प्रेरणा देणं, त्यांच्यावर संस्कार करणं, त्यांच्या मनामध्ये बदल करणं, त्यांना उत्तम नागरिक, उत्तम व्यक्ती बनवणं आणि अशा उत्तम व्यक्तींच्या समूहातून उत्तम समाजाची निर्मिती, उत्तम राष्ट्राची निर्मिती अशा प्रकारचा हा प्रयत्न आहे. मला बरीचशी चर्चा करण्याची संधी मनशक्तीचे जे प्रमुख आहेत त्यांच्याबरोबर चर्चा करताना मिळाली. अजूनपर्यंत काही लोणावळ्याला मी गेलो नाही, पण जरूर जाईल. पण या निमित्ताने विशेषतः स्वामी विज्ञानानंद यांनी ज्या कन्व्हिक्शनमधून आणि प्रेरणेतून या सगळ्या गोष्टींची सुरुवात केली आहे त्याचं अनुकरण समाजात व्हावं याचं उत्तम उदाहरण म्हणजे मला असं वाटतं की आपल्या इथे विशेषतः सेवा सदन शिक्षण संस्थेने आणि या सगळ्या गोष्टी आपल्या शिक्षकांमध्ये, आपल्या विद्यार्थ्यांमध्ये, आपल्या समाजामध्ये पेनिट्रेट झाल्या पाहिजे. आणि पेनिट्रेशन तेव्हाच होतं की जेव्हा त्याचा आपण सातत्याने जप करतो, त्याचं अनुकरण करतो, त्याच्यावर चिंतन करतो, त्याच्यावर अनुकूल गोष्टी ऐकतो आणि त्या सगळ्याचा परिणाम आपल्या मनावर होतो. आणि मनावर विचार करत असताना त्यातूनच एक मनशक्ती, मानसिक शक्ती तयार होते आणि ती शक्ती जी आहे ती मग आपल्याला आपोआप, जसं रिमोट कंट्रोलवर आपोआप सगळं चालतं, तर ती आपल्याला योग्य दिशा देत देत आपल्याला योग्य मार्गाने नेत असते. या सगळ्या याच्यामध्ये हे काम वर्षोनवर्ष चालणार आहे आणि त्यामुळे याला काही फास्ट फूड शॉर्टकट नाही आहे किंवा फास्ट फूडसारखं लगेच तयार झालं असंही नाही आहे. याला खूप संयम ठेवून वर्षोनवर्ष हे करावं लागणार आहे. पण हे करत असताना जेवढ्या मोठ्या प्रमाणावर हा जो विचार आहे, या विचाराने वागणारे अनुकूल व्यक्ती संख्या ज्या प्रमाणात वाढणार आहे त्या प्रमाणामध्ये नक्कीच याचा परिणाम होणार आहे. विशेषतः मला आपल्या महाराष्ट्रामध्ये दोन तीन प्रयोग आठवले. तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार म्हणणारे डॉक्टर वामनराव पै यांनी उभं केलेलं जनआंदोलन आणि आता त्यांचे चिरंजीव प्रल्हाद जोशी पै ते ब हे बघतात. त्यांनी अनेक प्रमाणे लोकांना याचा परिणाम केला, प्रभावित केलं, लोकांचं जीवन बदलवलं. पांडुरंग शास्त्री आठवलेंनी त्या काळामध्ये ते केलं.
त्याचबरोबर आपले धर्माधिकारी जे होते त्यांचे आणि त्यांचे मुलगे आहेत त्यांनी पण आता मोठ्या प्रमाणावर लाखो लोकांना प्रभावित करून त्यांचं जीवन बदलून त्यांना एक प्रेरणा दिली. आपल्या समाजामध्ये साधू संतांनी, समाजसुधारकांनी आणि उत्तम चांगल्या सामाजिक संघटनांनी, एन जी ओजनी, समाजोपयोगी कार्य करणाऱ्या छोट्या मोठ्या संस्थांनी हे कार्य मोठ्या प्रमाणावर केलेलं आहे आणि अनेक संस्था करत आहेत. पण हे कार्य म्हणजे असं आहे की आपल्या प्रत्येक संस्थेची भूमिका, याचं कॉन्ट्रीब्युशन काही थेंबांचं आहे आणि आपल्याला या विचाराचा सागर जर निर्माण करायचा असेल तर अशा करोडो संस्था या प्रकारचे थेंब थेंब टाकून जेव्हा त्या सागरात टाकतील तेव्हा त्यातून एक सागर निर्माण होईल, एक विशाल समाज निर्माण होईल आणि असा एक विशाल समाज जो एका दिशेने जाणारा तयार होईल तर समाजामध्ये मला असं वाटतं की आपण आदर्श सामाजिक व्यवस्थेकडे जाऊ. स्वामी विवेकानंदांपासून तर विशेषतः अनेक यु युगपुरुषांनी, विशेषतः समाजसुधारकांनी आणि राष्ट्रपुरुषांनी, साधू संतांनी त्यांच्या वाङ्मयातून, त्याच्या प्रचारातून, त्यांच्या गीतांमधून, त्यांच्या कवितांतून विविध प्रकारचे संदेश देऊन हेच काम केलं. संत कबीरांची भजनं ऐकली की याच अनुभूतीचा आपल्याला भास होतो. आपण तुकडोजी महाराजांची भजनं ऐकली तर आपल्याला त्याच दिशेने जाण्याचा तेच गोष्ट आपल्या लक्षात येते. मनाचे श्लोक म्हटलं तर तेच लक्षात येतं. प्रत्येक गोष्टीमध्ये लेटर जरी वेगळं असलं तरी स्पिरिट एकच आहे आणि एक स्पिरिट जे आहे ते युगानुकूल आपल्या समाजाला एका आदर्श समाज व्यवस्था निर्माण करून तिचा घटक असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला आपण सगळ्यांनी ज्या प्रकारचा विचार केला तसा आदर्श व्यक्ती म्हणून तो निर्माण व्हावा या प्रयत्नांमधून, या प्रक्रियेतून आपण अनेक संस्था उभ्या आहेत, अनेक कार्य करत आहेत. कोणी सेवेचं काम करत आहे, कोणी शिक्षण क्षेत्रात काम करत आहे, कोणी शारीरिक स्वास्थ्य चांगलं लाभावं म्हणून काम करत आहे आणि कोणी अशा वेगवेगळ्या प्रकारची माध्यमं आहेत. आणि याचा एकच गोष्ट आहे की मला वाटते सगळे प्रयत्न एकाच दिशेने आहे. जसं ते एक श्लोक माझ्या नेहमी लक्षात आहे, तो मी लक्षात ठेवतो की आकाशात पतितम तोयम यथा गच्छति सागरम सर्वदेव नमस्कार केशवम प्रतिगच्छति. त्याचा एका मराठी कवीने अनुवाद केला आहे की पडे खाल तिजे नभातून पाणी, जसे सागरा तेच मिळून जाई, नमस्कार पोण्याही देवास केला, परी शेवटी तो पोहोचतो केशवाला. तसं हे जे प्रयत्न आहेत हे प्रयत्न समाजाच्या कानाकोपऱ्यामध्ये, छोट्याशा गावामध्ये मूल्याधिष्ठित जीवन पद्धती, मूल्याधिष्ठित परिवार पद्धती, मनशांतीकरता होणारे संस्कार, व्यक्तित्वाला आकार देणारे मूल, विशेषतः मूल्याधिष्ठित संस्कार आणि या सगळ्यातली परिवार पद्धती, समाज पद्धती, जीवन पद्धती, त्याच्या अनुरूप आपला सगळ्यांचा चाल चलन, व्यवहार आणि चरित्र हे प्रयत्नातून आपण एका आदर्श सामाजिक व्यवस्थेकडे जातो आहे. हे काम वर्षोनवर्ष चालणार आहे. अनेक लोकांचे प्रयत्न आहेत, माध्यमं वेगळी आहेत, पण उद्दिष्ट एक आहे. आणि म्हणून मला विश्वास आहे की या कार्यक्रमाच्या माध्यमातून विशेषतः सेवा सदनमध्ये आपण सगळ्या शिक्षकांकरता, आपल्या संबंधित सगळ्या लोकांना, कारण कुठेतरी छोट्या छोट्या लोकांचे प्रश्न आहेत, संस्थेत काम करणारे लोक जे असतात त्यांचे स्वभाव आहे, त्यांचा अहंकार असतो, प्रत्येकाचा मान सन्मान प्रतिष्ठा असते, कुठेतरी त्यांच्यात नाराजी येते. आपण टीम म्हणून कसं काम करायचं, सगळे मिळून कसं काम करायचं, एकमेकाला कसं सांभाळायचं, हे खूप कठीण आहे. आणि हे सांभाळण्याकरता आम्हाला दत्ताजी डिडोळकर त्यांच्या बौद्धिकात सांगायचे की शेर्पा तेनसिंग एव्हरेस्ट शिखर सैर करायला वरती गेला होता, तेव्हा ते एकटे नव्हते, त्यांच्याबरोबर टीम होती. एक घसरला तर दुसरा सांभाळायचा, दुसरा घसरला तर तिसरा सांभाळायचा, तिसरा घसरला तर चौथा सांभाळायचा. आणि मग ते प्रश्न विचारायचे की समजा जर ए ए ते एकटेच असते आणि घसरले असते तर खाली पडले असते. आणि म्हणून प्रत्येक काम करण्याकरता सामूहिकरित्या काम करणारी, एका विचाराने एका दिशेने जाणारी, निस्पृह, निस्वार्थी आणि ज्यांच्या मनाचा विचार उद्दिष्ट एक आहे आणि त्या दृष्टीने अतिशय नम्रतेने, शालीनतेने, सहजतेने मिळून मिसळून सगळ्यांना बरोबर घेऊन काम करण्याची वृत्ती, स्वभाव हा मेकॅनिकल प्रोसेसनी होत नाही, हा शेवटी व्यवहारातल्या अनुभवातून होतो. आणि त्यातूनच ही मनशक्ती, ही आपण हे कार्य त्याच प्रकारचं आहे. एक चांगल्या उपक्रमाची सुरुवात आपण विशेषतः या ठिकाणी केली, याबद्दल मी मनशक्तीचे अभिनंदन करतो, सेवा सदन शिक्षण संस्थेचे अभिनंदन करतो. मी आज कबूल केलं होतं की या कार्यक्रमाला मी उपस्थित राहीन, पण आज प्रधानमंत्र्यांच्या हस्ते दिल्लीमध्ये आमच्या दोन प्रकल्पांचं उद्घाटन होतं, द्वारका एक्सप्रेस हायवे आणि you R to, मोठे प्रकल्प होते आणि माझ्याच डिपार्टमेंटचे होते आणि त्यामुळे प्रधानमंत्र्यांनी रविवारची तारीख दिली आणि त्यामुळे मला रविवारी, मी नागपूरला राहतो पण मला काल दिल्लीत यावं लागलं आणि त्या कार्यक्रमामुळे मी आपल्या कार्यक्रमात प्रत्यक्ष रूपाने उपस्थित राहू शकलो नाही, याबद्दल आपल्या सगळ्यांची हात जोडून क्षमा मागतो. आणि आपल्या या उपक्रमाला विशेषतः मनशक्तीच्याही सगळ्या कार्यकर्त्यांना, संचालकांना आणि सेवा सदनमध्ये काम करणाऱ्या सगळ्या शिक्षण संस्थेच्या पदाधिकाऱ्यांना, भाग घेणाऱ्या सगळ्या शिक्षकांना मी मनापासून शुभेच्छा देतो. आणि मला माहिती आहे की ज्या दोन संस्थांचा आपण सत्कार केला, संज्ञा चैतन्य सोसायटी शेखर दामले आणि डॉक्टर उर्मिला क्षीरसागर व डॉक्टर रवींद्र क्षीरसागर निरामय बहुउद्देशीय सेवा संस्था, या दोन्ही संस्था अशाच प्रकाराच्या विचारांनी काम करणाऱ्या आहेत. डॉक्टर उर्मिला क्षीरसागर और रवींद्र क्षीरसागर या याच्यात उर्मिलाजींचे वडील प्रोफेसर राम कापसे हे आमचे अतिशय उत्तम कार्यकर्ते होते आणि त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन उर्मिलानी आणि डॉक्टर रवींद्र यांनी पण समाजोपयोगी उत्तम कार्य सुरू केलेलं आहे आणि हे कार्य करणारे अशी अनेक माणसं समाजात उभी झाली तर आपल्याला जो बदल करायचा आहे तो लवकर होणार आहे. त्यामुळे या दोन्ही संस्थांच्या या कार्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो आणि आपण त्यांना सन्मानित केलं योग्य व्यक्तींना, याबद्दल आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि पुन्हा एकदा आपल्या या प्रकल्पाला मनापासून शुभेच्छा देतो. आणि आपल्या सगळ्यांच्या याच्यात स्वामी विज्ञानानंद जे आहेत त्यांच्या विचाराच्या अनुरूप आपण हे काम करतो आहे, त्यांच्याही स्मृतींना अभिवादन करतो आणि या कार्याला, प्रकल्पाला मनापासून शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद, नमस्कार.